हाय, नमस्कार. तर कशा आहेत तुम्ही सर्व? आज 2 दिवसाच्या नंतर थोडं ऊन निघालेलं होतं दुपारपासनं. तसंच आज दिवसभरापासनं खूप पाऊस होता. इकडे वातावरण पूर्ण ढगाळ ढगाळ बनलेलं होतं. 2 दिवसापासनं खूप पाऊस येत होता आणि आज थोडं 3 वाजतापासनं उघडलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही कसं झालेलं आहे. एकदम पाऊस पाऊसने किचकिच किचकिच होत आहे. आणि आज मी काहीही रेसिपी बनवलेली नाही आहे, कारण आज माझं डोकं खूप दुखत होतं, मायग्रेनचा त्रास होतो, म्हणून आज काही रेसिपी बनवलेली नाही आहे. तर बघू शकताय तुम्ही, आमच्या जनरेटरचे हे गाडी आहे, जनरेटर गेलेला आहे साईडवर आणि इकडे एक जनरेटर उभा आहे आणि गाडीसुद्धा इकडेच ठेवलेली आहे, पार्किंगमध्ये ठेवलेली नाही. आणि आज काय माहिती नाही थंडीमुळं की काय, एकदमसे गरमी आणि गरमीमुळं एकदम म्हणजे एकदमसं थंडी सुरुवात झाली आहे मोसममुळं. तर आज इच्छा झाली नाही काही बनवायची, तर मी काहीही बनवलेली नाही रेसिपी. खूप डोकं दुखत होतं, तर एक नेक्स्ट डे 500 घेऊन मी आराम केला दिवसभर. आणि आमच्या सिंजोला पण आम्ही तिकडे दूर नेऊन ठेवलेलं होतं. सिंजो म्हणजे आमची डॉगी आहे. तर आम्ही आज तिला दूर नेऊन ठेवलं, थोडं दूर बांधून ठेवलं, कारण इकडे खूप कचकच होत होतं पावसामुळं, म्हणून तिला आज सकाळपासूनच तिकडे बांधून ठेवलं आहे. तर आज आपण आता तिच्याकडे जाऊ आणि तिला इकडे परत घेऊन येऊ. तर बघू शकता माझी मुलगी समोर समोर चालली. ए चिऊ थांब ना, चल वापस इकडे. लॉक बंद असेल ना, गेट लॉक असेल, इकडनंच चल. तर असं आहे इकडे आमच्याकडलं वातावरण. तुमच्याकडे पण कसं आहे ते नक्की मला सांगा. नागपूरला तर 2 दिवसापासून पाऊस आहे. मला वाटतं महाराष्ट्रात सर्वीकडेच पाऊस असणार. पावसाचा मोसम असा आहे की पावसाळ्यामध्येच पाऊस बरा वाटतंय. बेमोसम पाऊस आलेला बिलकुल चिडचिड चिडचिड होते आणि किचकिच वाटतं. तर हे आमचं फार्म हाऊस आहे. बाहेरचा व्ह्यू असा आहे त्याचा. चिऊला कॅमेरासमोर यायला बिलकुल चांगलं वाटत नाही. तिला कधीही कॅमेऱ्यामध्ये घेतलं की नको नकोच म्हणताय. असतं कोणाकोणाला नाही आवडत, त्यामध्येच ही एक आहे चिऊताई आमची.
उघड्या होत्या त्या इतक्या धावत होत्या तर जोर जोरात. खाणं खावं गेलं.
नवीन लेबर आले का इकडे राहायला?
दिसले मला दोन बच्चे बापरे.
नवीन लेबर लोक आले आहेत वाटते. फॅमिली आहे की काय त्यांची?
हो.
फॅमिली आहे,
छोटे छोटे ते दोन.
बच्चे पण आहेत.
हो, खूपच छोटे छोटे.
हो का? चला, किती वेळा येतात फॅमिली?
हम्म?
किती वेळा येते, किती दिवस राहते पाहू आता ही फॅमिली. ह्यांचं सामान वगैरे इथे ठेवलेलं आहे.
खूपच छोटे.
तर इकडे आहे आमची संजू, झोपलेली आहे, बघू शकताय. दिसत असेल तुम्हाला.
अरे दिसली, अरे दिसली, अरे दिसली, अरे दिसली, दिसली. छोटीशी छोटीशी छोटीशी.
आज थोडं रोडवर आलो आहे फिरायला संध्याकाळच्या वेळी. 2 दिवस बाहेर येऊ नाही शकलो पावसामुळं, तर आज आलो आहे थोडं वॉकिंगला. तर बघू शकता संध्याकाळचा नजारा काही असा आहे इकडला. आता 5:30 वाजलेले आहे संध्याकाळचे. आज सुरेश दिसला 2 दिवसानंतर. गरमीने इतकं परेशान होऊन गेलेलो होतं आणि 2 दिवसात आता थंड वातावरण होऊन गेलेलं आहे पावसामुळं. छान वाटतंय आज बाहेर. इकडे असं मोठं ग्राउंड पण आहे. इकडे मला वाटतं फोर व्हीलर कोणीतरी शिकायला आलेलं आहे प्रॅक्टिससाठी. माझ्या मुलीने पण जेव्हा फोर व्हीलर शिकली होती तेव्हा प्रॅक्टिस ती याच ग्राउंडवर करत होती. छान आहे टू व्हीलर किंवा फोर व्हीलरची प्रॅक्टिस करायची असली तर हे ग्राउंड. आणि इथे मुलं पण खूप असतात खेळणारे, जे पोलीसमध्ये भरती आहे, भरतीवाले जे मुलं आहेत ना ते पण इकडे एक्सरसाइजसाठी वगैरे खूप येतात. खूप गर्दी असतात इकडे सकाळचे. कोणी बॅट बॉल वगैरे, क्रिकेट किंवा बॅडमिंटन खूप खेळतात. छान आहे मस्त. तर आपण आता इकडनं गोल फिरून आलेलो आहोत. एवढा परिसर आमचाच आहे हा. त्या गेटपासून बघू शकता, त्या ऑफिसपासून तर इकडे असा परिसर आहे. आम्ही इथपर्यंत आलेलो होतो मगाशी, पण इकडनं गेट लॉक असेल म्हणून परत गेलो, तिकडनं आलो, गेट उघडंच होतं. आता उन्हाळ्यात म्हणजे कसं गरमीच्या वेळेस संध्याकाळच्या वेळी बाहेर खूप छान वाटतं, मोसम खूप छान असतं संध्याकाळचा. तसंच आजचं पण खूप छान वाटत आहे. चला आता आतमध्ये जाऊ आणि छान मस्त कडक चहा घेऊ. चहा तू ठेवणार आहे का छू? ठेव ना प्लीज प्लीज, आज तू चहा ठेव. नाही म्हणते ते, कामं सांगितलं की खूप जीवावर.
ठेवलाच, शेवटी तिला ठेवावंच लागलं चहा. चिवनी चहा ठेवलेला आहे, चहा उकळला आहे आणि आता थोड्या वेळातच ती चहा आमच्यासाठी घेऊन येणार बाहेर. तर चला आपण बाहेर भेटूया. चिव, चिवला राग आलेला आहे. शेवटी चहा बनवावाच लागला. बघू शकता चेहरा किती जीवावर आला तिच्या. चिवणी बनवलेला चहा दिसायला तर खूप छान झालेला आहे. बघू आता टेस्ट करून. आई, चहा घ्या. आई, चहा घ्या. काकूला दिला?
कोणता घेते तू? कोणता घेणार?
तर असा होता हा माझा छोटासा ब्लॉग, जे मी थोडंसं शूट केलं होतं संध्याकाळच्या वेळी. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thank you.